जन्म मृत्यूपासून विवाह नोंदणीपर्यंत आणि परवान्यांपासून पाणी पुरवठ्यापर्यंत महापालिकेच्या विविध बावीस सेवा आता ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होणार आहेत. तसेच पालिकेच्या नागरी सुविधा केंद्रांद्वारे जात, रहिवास, उत्पन्न, नॉन क्रिमिलेअर या दाखल्यांची सुविधाही याद्वारे नागरिकांना मिळणार आहे. पालिकेच्या नागरी सेवा सुविधा नागरिकांना ऑनलाईन उपलब्ध करून देण्यासाठीच्या ई गव्हर्नन्स प्रकल्पाला स्थायी समितीने मान्यता दिली. महापालिकेच्या विविध विभागांतर्गत वापरली जाणारी सॉफ्टवेअर जुन्या तंत्रज्ञानावर आधारित आहेत. कालानुरूप त्यामध्ये बदल करणे आवश्यक असल्याने सर्वच विभागातील सॉफ्टवेअरचा कायापलट केला जाणार आहे. या सॉफ्टवेअरसाठीचा दोन कोटी रुपयांचा खर्च खासगी बँकांतर्फे केला जाणार असल्याने पालिकेवर त्याचा बोजा पडणार नाही. आगामी चार महिन्यात ही नवी ऑनलाईन व्यवस्था कार्यान्वित होऊ शकेल, असा विश्वास स्थायी समितीचे अध्यक्ष विशाल तांबे यांनी व्यक्त केला. जन्म, मृत्यू, पाणी पुरवठा मीटर बिल, कर आकारणी, सेवक पगार आणि पेन्शन, विवाह नोंदणी, आरोग्य व्यवस्थापन, परवाना, विद्युत बिल, ऑनलाईन तिकीट अशा विविध सेवा याद्वारे दिल्या जाणार आहेत. ही ऑनलाईन व्यवस्था कार्यान्वित झाल्यावर नागरिकांना नेट बँकिंग सुविधा मोफत तर मास्टर आणि व्हिसा कार्डवर केवळ एक टक्का सरचार्ज द्यावा लागणार आहे.